जय शिवराय, नमस्कार, जय जवान जय किसान. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत गोदावरी तुरीच्या जातीबद्दल. वसंतराव नाईक मराठवाडा कृषि विद्यापीठ अंतर्गत असलेले कृषी महाविद्यालय बदनापूर येथे स्थित असलेले कृषी संशोधन केंद्र येथे ह्या तुरीचा शोध लागलेला आहे. डॉक्टर दीपक पाटील हे या तुरीचे जनक आहेत. तर आज आपण या तुरीबद्दल काही विशिष्ट माहिती पाहणार आहोत. या तुरीचं नाव आहे गोदावरी अर्थात B D N दोन हजार तेरा डॅश एक्केचाळीस. ह्या तुरीचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे ही तूर मर आणि वांज रोगास प्रतिबंधात्मक आहे, म्हणजेच रेजिस्टन्स आहे. ह्या तुरीला कसलाही त्या प्रकारचा रोग होत नाही, मर आणि वांज. ही मुख्यत्वे पांढऱ्या कलरची तूर आहे आणि हिची वाढ खूप प्रमाणामध्ये होते. तुम्ही बघू शकता माझ्या हाईटच्या वर आहे, जवळजवळ सहा फुटाची हाईट आहे तुरीची. आता आपण पाहू याचं प्लांटिंग डिस्टन्स कसं ठेवायचं. आता हे जे मा माझ्या मागचा जो प्लॉट दिसतो तुम्हाला, याचं मुख्यत्वे सहा बाय एक वर प्लांटिंग केलेली आहे, म्हणजे सहा फूट अशी दोन ओळीमधली आणि झाडातली झाडात अंतर म्हणजे एक फूट. तुम्ही जर एवढं डिस्टन्स ठेवलं तर ही तूर तुम्हाला जास्त फायदा देते आणि तुम्हाला फवारणीसाठी, पाळीसाठी, खत फेकणीसाठी तुम्हाला सोपं जातं. गोदावरी तूर तुम्हाला एकरी ॲव्हरेज पंधरा ते सोळा क्विंटल जवळजवळ ॲव्हरेज तुम्हाला देते. आता आपण खत व्यवस्थापनाबद्दल बघू. तर मुख्यमध्ये तुम्ही यांना बारा बत्तीस सोळा, डी ए पी आणि दहा सव्वीस सव्वीस हे तीन प्रकारचे खतं तुम्ही यांना देऊ शकता. बेजल डोसमध्ये तुम्ही यांना दहा सव्वीस सव्वीस देऊ शकता आणि नंतर पन्नास ते साठ दिवसाच्या कालावधीनंतर तुम्ही यांना पुन्हा एक डोस देऊ शकता. या तुरीचा कालावधी जवळजवळ एकशे पासष्ट ते एकशे सत्तर दिवसाचा आहे. मॅनेजमेंट पाहू शकता, दाखवा सीड मॅनेजमेंट बघून घ्या एकदा. आता आपण एकदा तुरीचं झाड बघून घेऊ, पुरं बघून घेऊ. आपण या तुरीबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला काही अजून हवं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये आपल्या आपल्याला विचारू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळतील. धन्यवाद.